फोन उचला आणि तुमची सर्वोत्तम टीम बनवा तुमच्या कौशल्यावर at Skill Fantasy. Link in the description.
बस बस, नाही जरा जोरात टाळी वाजवा. हा, आता इकडे लक्ष द्या.
दोन वेळा जे जे कार्यक्रम.
नाशिकचा खासदार मालक नव्हे तर स्वामी शांतिगिरीजी महाराजांसारखा जनता जनार्दनाचा सेवक असावा. नाशिकचा खासदार हा विद्यार्थ्यांचा आवाज स्वामी शांतिगिरीजी महाराज. नाशिकच्या सर्वांगीण विकासासाठी स्वामी शांतिगिरी मौनगिरीजी महाराज. मतदार बंधू भगिनींनो, विचार करा की आपल्या नाशिकचा खासदार कसा असावा.
महाराज लोकसभेसाठी जागा होण्यासाठी उमेदवार म्हणून नामनिर्देशित झालो असल्याने मी सर्व प्रस्थापित झालेल्या अशा भारतीय संविधानाप्रती मी खरी श्रद्धा निष्ठा बाळगतो आणि भारताचे सार्वभौमत्व व एकात्मता आणि घटना.
बाबाजी, उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे.
Yes yes हां,
शिवसेनेकडनं तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल केल्याचं कळतंय, काय नेमकं सगळं?
शिंदे गटाकडून. हां
ओम जगद्गुरु जनार्दन स्वामी चरणी आणि भारताचे चरणी वंदन करतो.
हां हां हां
जय बाबाजी भक्त परिवारामध्ये सर्वच पक्षाची आमची मंडळी आहे आणि त्यामुळे त्या त्या त्यामुळे आमच्या आमची जी कमिटी लोकसभा कमिटी आहे त्या कमिटीने तो निर्णय घेतला आहे.
हां हां
ही संपूर्ण निवडणूक आमच्या जनता जनार्दन आणि कमिटीच्या मार्फत होत आहेत आणि म्हणून हा निर्णय आमच्या कमिटीने घेतलेला आहे.
साहेब, मध्यंतरीच्या काळामध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासोबत चर्चा झाली होती.
बाबाजी, तुम्ही कुठल्या नेमक्या शिवसेना कुठली तुमची, कुठल्या कुठल्या शिव कुठल्या शिवसेनेच्या माध्यमातून आपण फॉर्म भरलाय?
हे श्री एकनाथजी शिंदेगट
साहेब, महाराज, तुम्ही मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची मागील काळामध्ये भेट घेतली होती, त्यावेळेला देखील तुम्ही सांगितलं होतं की सकारात्मक चर्चा झालेली आहे. त्याच वेळेला आपला काही शब्द देण्यात आला होता का, किंवा आता त्यानंतर काय चर्चा झाली?
नाही, पण त्यावेळेला मुख्यमंत्री साहेबांनी, शिंदे साहेबांनी शांततेने आमचे जे मुद्दे होते या निवडणुकीमधले भक्त परिवाराचे ते सर्व त्यांनी ऐकून घेतले आणि त्यांची सुद्धा आम्हा त्यांनी काही त्यांचे मुद्दे मांडले ते सुद्धा आम्ही शांततेने ऐकले.
हम्म. हां हां
आता रात्री वेळ असल्यामुळे ते काय म्हटले होते, आम्ही तुम्हाला नंतर निर्णय आपण करू म्हणे नंतर, असं त्यांनी सकारात्मक.
हां अच्छा, नाही मग आता आता एबी फॉर्म तुम्हाला दिलेला नाही आहे, नुसतं शिंदे गटाकडून आपण फॉर्म भरला आहे.
हां,
तर असं चर्चा आहे की महायुतीचे उमेदवार आपणच असाल nashik loksabha मतदारसंघामध्ये.
आता ही बघा, ही भगवंताची इच्छा आम्ही समजतो, प्रभू
हां, अच्छा,
एबी फॉर्मचा एबी फॉर्मच्या
रामचंद्राची इच्छा आहे.
हा, नाही
भविष्यातले
प्रभू
नाही
संदर्भामध्ये
महायुतीचे उमेदवार शांतिगिरी बाबा.
रामचंद्राची धनुष्य कोणाच्या हातात, प्रभू रामचंद्राच्या हातात धनुष्य, त्यांची इच्छा असेल तर ते बरोबर करतील.
हा अच्छा, पण स्वामीजी मग इच्छा आहे, भगवंताची इच्छा आहे, पण तुमचं आता तुम्ही नाशिक लोकसभेसाठी महायुतीचे उमेदवार झाले आहात असं म्हणायचं का?
नाही, आम्ही काही त्या आम्ही कोणत्याही त्या संदर्भात वक्तव्य केले नाहीत.
हां,
आमच्या भक्त परिवाराने ठाम पडल्यापासून विडा विचारला की यावेळेला लढायचं आणि जिंकायचं.
ओके
महाराज महाराज तुम्ही उमेदवारी अर्ज दाखल करताना कोणत्या वरिष्ठांशी काही चर्चा केली आहे का?
महाराज, मात्र एबी फॉर्म एबी फॉर्म सोबत जोडलेला नाहीये.
मुख्यमंत्री एकनाथ शिंदे किंवा देवेंद्र फडणवीस असो यांच्याशी काही चर्चा झाली का आपली एकंदरीत कालपासून काही?
आमच्या भक्त हा त्या संदर्भात आमच्या भक्ती परिवाराने परस्पर चर्चा केली, आम्हाला त्या संदर्भात काही सांगू शकत नाही आम्ही.
ओके.
एबी फॉर्म सोबत जोडलेला नाहीये. एबी फॉर्म कधीपर्यंत मिळेल असं?
ते ते संपूर्ण आमचे वकील असताना आणि त्या भक्त परिवाराचा मुद्दा आहे, आम्ही त्या संदर्भात वक्तव्य करू शकत नाही.
शिंदे साहेबांनी आपल्याला होकार दिलेला आहे का या महायुतीच्या उमेदवार?
नाही, ऐका, ते म्हटले आम्ही योग्य तो निर्णय घेऊ म्हणे, त्यांनी असा मुद्दा.
जर आपल्याला एबी फॉर्म
निवडणुकीसाठी कोणते मुद्दे असणार आहेत तुमचे? निवडणुकीसाठी कोणते मुद्दे असणार?
आमचा जाहीरनामा जाहीरनामा आम्ही प्रकाशित करणार आहोत, त्याला आपल्या सर्वांना ते माहितीच होती.
ओके.